नरंदे हायस्कूल येथे मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा. नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटीच्या नरंदे हायस्कूल येथे मराठी राजभाषा दिवस कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत वि वा शिरवाडकर म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी वडगाव हायस्कूल पर्यवेक्षिका सौ आर आर पाटील बोलताना म्हणाल्या की मराठी भाषा ही समृद्ध भाषा आहे. नात्यांची गुंफण करणारी प्रेमळ भाषा आहे. मराठी माणसाची शान म्हणजे मराठी भाषा आहे. अभंग आणि कीर्तन ह्यातून संतांनी या भाषेला प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयापर्यंत नेलं आणि स्थानही दिलं. मराठी भाषेची गीतं ओढ लावतात. प्रत्येक विद्यार्थ्याने मराठी भाषेच्या समृद्ध भांडाराची ओळख होणं आवश्यक आहे असं सांगून मराठी भाषा ही ज्ञानाचा लळा लावते असं प्रतिपादन सौ आर आर पाटील यांनी केलं. मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं ते नरंदे हायस्कूलमध्ये प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. आपल्या भाषणात पुढे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे जीवनचरित्र, मराठी भाषा आणि मराठी माणूस, आजचे संस्कार आणि विद्यार्थी यावर आपले विचार व्यक्त केले. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी नमिताताई देशमुख म्हणाल्या की विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचं समृद्ध ज्ञान अवगत करावं. मराठी साहित्य समृद्ध आणि विपुल आहे, त्याचं वाचन करून आपण ज्ञान अवगत करावं. मराठी भाषेतील संत साहित्य, आधुनिक साहित्य समजून घेऊन त्याचा जीवनात उपयोग करावा. आत्मचरित्र, प्रवासवर्णन, कादंबरी, नाटक इत्यादी लेखन प्रकारचं महत्त्व विशद केलं. मराठी लेखक व कवी यांचा आदर्श घेऊन लेखन करण्याचा प्रयत्न करावा असं प्रतिपादन केलं. पुस्तके पुस्तके संग्रहित करावीत, आपला मराठी गौरव वाढवावा, मराठी भाषेचा सर्वांनी आदर करावा, या भाषेचं महत्त्व लोकांना पटवून द्यावं असं मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी मराठी भाषेअंतर्गत काव्यवाचन, कविता गायन, पोवाडे, भारूड, लावणी, नृत्य, अभंग, कीर्तन, नाटिका, एकांकिका सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख पाहुण्यांचं स्वागत सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक एन एम पाटील यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ एस आर शिंदे यांनी केलं, तर आभार एस टी गावडे यांनी मानले. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शाळा समिती चेअरमन हर्षवर्धनदादा देशमुख, मुख्याध्यापक बी एस खोत यांच्यासह अन्य शिक्षक व विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.